नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत शहरात रात्रीत साखर कारखाना शेतकऱ्यांच्या ताब्यात द्या व्यंगचित्राचे फलक प्रकरणानं खळबळ. जयंत पाटील दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर राजकीय चर्चांना ऊत. जत शहरात सोमवारी मध्यरात्रीनंतर विविध चौका चौकात अज्ञात व्यक्तींनी साखर कारखाना सभासदांच्या ताब्यात द्यावेत अशा आशयाचे डिजिटल फलक लावल्यानं संपूर्ण शहरात एकच खळबळ उडाली आहे. या फलकांवर माजी मंत्री जयंत पाटील, माजी मंत्री विश्वजित कदम तसेच खासदार विशाल पाटील यांची व्यंगचित्र लावण्यात आली होती. घटनेची माहिती मिळताच जत पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. बसस्थानक चौक, नगरपरिषद चौक, उमदी चडचण रोड, शिवाजी पुतळा चौक आदी ठिकाणांवर लावणारे सर्व फलक पोलिसांनी तात्काळ उतरविले. रात्री उशिरा काही नागरिकांनी हे बोर्ड पाहून प्रशासनाला माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी कारवाई केली. पोलिसांनी या प्रकरणाचा सखोल तपास सुरू केलाय. शहरातील महत्त्वाच्या चौकांमधील सीसीटीव्ही फुटेज तपासलं जात असून हे फलक नेमके कोणत्या व्यक्तींनी आणि कोणत्या हेतूनं लावलं याचा शोध घेतला जात आहे. तसेच डिजिटल प्रिंटिंग दुकानांनाही चौकशीसाठी बोलवण्यात आलं आहे. पोलिसांच्या प्राथमिक तपासात हे फलक रात्री 1 ते 3 या दरम्यान लावण्यात आल्याचा संकेत मिळत आहे. दरम्यान माजी मंत्री जयंत पाटील यांचा जत तालुक्यातील दौरा मंगळवारी नियोजित असल्यानं या घटनेला राजकीय पार्श्वभूमी मिळाली आहे. त्यांच्या आगमनाच्या आदल्या रात्रीच असे फलक लावले गेल्यानं ही एखाद्या गटाची नियोजित राजकीय कारवाई तर नाही ना, अशी चर्चा शहरभर रंगली आहे. काही स्थानिक कार्यकर्त्यांच्या मते हे फलक राजकीय बदनामीसाठी आखलेला नियोजित षडयंत्र असल्याची शक्यता नाकारता येत नाही, तर काहींनी हे जनतेच्या असंतोषाचं प्रतीक असल्याचं मत मांडलंय. या प्रकरणानंतर जत शहरात राजकीय वातावरण तप्त झालंय. राष्ट्रवादी शरद पवार गट, काँग्रेस आणि इतर पक्षांचे कार्यकर्ते यांच्यात चर्चा आणि आरोप प्रत्यारोपांची मालिका सुरू झाली आहे. सामाजिक माध्यमांवर देखील या घटनेचे फोटो आणि व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले असून प्रशासनानं त्यांची चौकशी सुरू केली आहे. नागरिकांकडून या प्रकरणाचा वैयक्तिक हल्लेखोर प्रचार थांबवावा अशी मागणी होतीये. काही सामाजिक संघटनांनी याबाबत प्रशासनाकडे निवेदन देण्याची तयारी दर्शवली आहे. जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी सांगितलंय की या प्रकरणाची प्राथमिक चौकशी सुरू असून सीसीटीव्ही, डिजिटल प्रिंटर रेकॉर्ड आणि इतर पुरावे तपासले जात आहेत. यात दोषींवर कठोर कारवाई केली जाईल. याचबरोबर पोलिसांनी राजकीय कार्यकर्त्यांना संयम राखण्याचं आवाहन केलं आहे.
जत शहरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. या फलक प्रकरणामुळे जत शहरात एकीकडे राजकीय तापमान वाढले असून दुसरीकडे नागरिकांमध्ये कुतूहल आणि अस्वस्थता पसरली आहे. जयंत पाटील यांच्या दौऱ्यादरम्यान पोलिसांनी कडक सुरक्षा व्यवस्था तैनात ठेवण्याची शक्यता आहे. आगामी काही दिवसात या घटनेच्या चौकशीचा राजकीय परिणाम दिसून येईल अशी चर्चा सध्या जत तालुक्यात रंगली आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी जत येथील साखर कारखान्याच्या फलकावर विजयसिंह राजे डफळे सहकारी साखर कारखान्याचा फलक लागल्यानं बरेच राजकीय खळबळ माजली आहे. यामुळे पुन्हा एकदा साखर कारखान्यानं फलक बदलण्यात आले. तसेच तातडीनं साखर कारखान्याचा गळीत हंगामाचा शुभारंभ करण्यात आला होता. तर आमदार गोपीचंद पडळकर यांनी जत नगर परिषदेच्या इमारतीसाठी 10 कोटीचा निधी आणल्याचं फलक जत शहरात लागले होते. या फलकाचा अज्ञात व्यक्तीकडून तोडफोड करण्यात आली. यामुळे जत शहरातील प्रमुख मार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. यामुळे जत तालुक्यात डिजिटल बोर्डाचा फलक व व्यंगचित्राचे शहरात जोरदार चर्चा सुरू आहे. त्यामुळे जत शहरात रात्रीचा खेळ सुरू असल्याची चर्चा सुरू आहे.